नमस्कार मित्रांनो, या महिन्यात म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3 योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर कोणकोणत्या 3 योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा होणार आहेत, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पहिली जी योजना आहे मित्रांनो, ज्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत ती योजना आहे कापूस सोयाबीन अनुदान योजना. मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबर पासून अर्थसहाय्य हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री यांनी दिले आहेत. मित्रांनो, जसे की आपल्याला माहित आहे की कृषी मंत्री यांनी 2023 सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाचे अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे आणि आता येत्या 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तसेच मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असे एकूण 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य हे देण्याबाबतची कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने जाहीर केली आहे आणि त्यानुसार मित्रांनो, आता येत्या 10 सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कापूस आणि सोयाबीन उत्पादकाचे अनुदान हे जमा केले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या ज्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत ती योजना आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. मित्रांनो, जेवढ्या पण शेतकऱ्यांनी आपल्या पत्नीचा किंवा मुलीचा या योजनेअंतर्गत फॉर्म भरलेला असेल आणि त्यांना अजूनपर्यंत या योजनेअंतर्गत पैसे हे मिळाले नसतील तर आता या महिन्यामध्येच त्यांना हे पैसे सुद्धा मिळणार आहेत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान ज्या महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह म्हणजेच मंजूर झाले आहेत आणि त्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक आहेत त्या महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये 2 महिन्यांचे पैसे हे एकत्र 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, 1 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट दरम्यान ज्या महिलांचे अर्ज हे मंजूर झाले होते आणि त्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक होते अशा महिलांच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्याअंतर्गत 3000 रुपये हे जमा करण्यात आले.
त्याच्यानंतर मित्रांनो, आता ज्या महिलांचे अर्ज हे 24 ऑगस्ट नंतर मंजूर झाले आहेत किंवा होत आहेत, तसेच ज्या महिलांना पहिल्या व दुसऱ्या टप्प्यांमध्ये त्यांचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक नसल्यामुळे पैसे हे आले नाहीत आणि आता त्या महिलांनी आपले आधार कार्ड हे बँकसोबत लिंक केलेले आहे. आता अशा सर्व महिलांना तिसऱ्या टप्प्याअंतर्गत या महिन्यातच 15 सप्टेंबरच्या अगोदर पैसे हे त्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अशा प्रकारे दुसऱ्या योजनेचे पैसे सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्येच दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरी जी योजना आहे जिचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती या महिन्यातच जमा केले जाणार आहेत ती योजना आहे मित्रांनो namo shetkari महासन्मान निधी योजना. होय मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्हाला आता चौथा हप्ता जस्ट मिळालेला असेल, म्हणजेच मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या योजनेचा चौथा हप्ता हा मिळाला असेल. परंतु मित्रांनो, या योजनेचा चौथा हप्ता देण्यासाठी शासनाकडून खूप उशीर झाला होता, त्यामुळे आता या योजनेचा पाचवा हप्ता देण्याची वेळ ही झालेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या महिन्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता सुद्धा जमा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये एकूण 3 योजनांचे पैसे हे जमा होणार आहेत. पहिली जी योजना आहे मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान, जे हेक्टरी 5000 रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी जी योजना आहे मित्रांनो, ती महिलांसाठी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला या महिन्यातच मिळणार आहेत. त्याच्यानंतर तिसरी जी योजना आहे मित्रांनो, ती आहे namo shetkari महासन्मान निधी योजना. असे 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यात जमा केले जाणार आहेत.